तर काय तुम्ही टायमिंगच्या समस्येमुळे त्रासलेले आहात? म्हणजे तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन आहे किंवा शीघ्रपतन, तुम्हाला अजिबातच सिमन जे आहे किंवा स्पर्म आहे जे थांबत नाही. तर आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवणार आहे ज्याला क्लायमॅक्स डिले स्प्रे म्हणतात. हे डिले स्प्रेज जे आहेत ते सगळ्यात सोपा प्रकार आहे आपला सेक्स टायमिंग इन्क्रीज करण्याचा आणि सगळ्यात सोपा मार्ग आहे, मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ज्यामुळे तुमच्या पेनिसला बऱ्याच वेळेसाठी यूज करण्याची ॲबिलिटी मिळवता येते. पण जास्त करून जे पेशंट्स असतात, जास्त करून जे मेल असतात, त्यांना हा स्प्रे यूज करायला येतच नाही किंवा जे केमिस्ट असतात, जे डॉक्टर्स असतात, त्यांनाही आयडिया नाही आहे की आपल्या पेशंट्सना हे स्प्रे कसे यूज करायला द्यावेत. आणि मोस्ट पेशंट जे स्प्रे यूज करतात ते फर्स्ट किंवा सेकंड टाईम नंतर स्प्रे यूज करणं बंद करून टाकतात. त्यांची अशी कंप्लेंट असते की सर, आम्ही स्प्रे यूज करतो तर टायमिंग सोडा, आमचं इरेक्शनच संपून जातं. आता इरेक्शन तर संपणारच, कारण हे स्प्रेज हे सुन्न करण्याचे स्प्रे आहेत आणि तुम्ही तुमच्या पेनिसवर सुन्न करण्याचे स्प्रे लावाल तर तुमच्या पेनिसला फिलिंग कुठून येणार? जर फिलिंग नाही आली तर कुठलाही मोठ्यातला मोठा पेनिस असू दे, जॉन सिनचा पेनिस असू दे, हल्कचा पेनिस असला तरी बसेल. तर आज आपण समजून घेऊ हे जे क्लायमॅक्स डिले स्प्रे असतात हे काय असतात, हे काम कसं करतात आणि या स्प्रेजचा कसा वापर करायचा आहे जर तुम्हाला त्याचा मॅक्सिमम बेनिफिट मिळवायचा आहे. मला वाटलं तर हे नॉलेज मी तुमच्याशी शेअर करू नये, कारण या नॉलेजचेच मला खूप जास्त पेशंट्स आणि खूप जास्त पैसे मिळू शकतात. पण मी आहे Dr. Vijayant Govinda Gupta, नवी दिल्ली, इंडियामध्ये एक मेन्स हेल्थ स्पेशलिस्ट किंवा अँड्रॉलॉजिस्ट, आणि माझा प्रयत्न आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून की जास्तीत जास्त पुरुषांना आपल्या समस्येवर स्वस्त आणि घर बसल्या इलाज मिळेल आणि ते सेक्सॉलॉजिस्ट किंवा अँड्रॉलॉजिस्ट, जसा मी अँड्रॉलॉजिस्ट आहे, आणि माझ्याकडे तेव्हाच या जेव्हा प्रॉब्लेम तुमच्या घरी मॅनेज होत नसेल. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला तुमच्या हेल्थला इम्प्रूव्ह करण्यासाठी, तुमच्या सेक्शुअल पॉवरला इम्प्रूव्ह करण्यासाठी, तुमच्या युरोलॉजीच्या आजारांना दूर करण्यासाठी नेहमीच चांगली इन्फॉर्मेशन देत राहीन. तो let start. तर हे जे क्लायमॅक्स डिले स्प्रे असतात, जसा हा लिडोनियर आहे, लिडोनियर सिप्ला कंपनीचा आहे, असेच खूप सारे वेगवेगळ्या कंपन्यांचे तुम्हाला मिळतील ऑनलाईन किंवा केमिस्टकडे. जसं लिडोनियर आहे, डिले आहे, बोल्ड आहे, इंड्युअर आहे. दररोज एक नवीन कंपनी या स्प्रेला नवीन बॉटलमध्ये नवीन झाकण लावून मार्केटमध्ये इंट्रोड्यूस करते आणि जी गोष्ट ॲक्च्युली म्हणजे स्वस्त आहे ती महागड्या दरांमध्ये ऑनलाईन विकतात. या सगळ्या स्प्रेजचे जे आजोबा आहेत, जे सगळ्यात आधी जगात आले होते, त्यांना म्हणतात प्रॉमिसेंट. प्रॉमिसेंट स्प्रे USमध्ये इंट्रोड्यूस झाला होता, आजपर्यंत इंडियात अवेलेबल नाही झाला. या प्रॉमिसेंट स्प्रेने अरबो लोकांची आयुष्य, जसं वायग्राने इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये रेव्होल्युशन आणलं होतं, तसं प्रॉमिसेंटने जेव्हा हा लॉन्च झाला होता पूर्ण जगात गोंधळ माजवला होता, कारण पहिल्यांदा पुरुषांकडे एक सोपा प्रकार होता आपला टायमिंग वाढवायचा. या स्प्रेजमध्ये ॲक्च्युली दोन कॉम्पोनंट असतात, एक असतो लिडोकेन, दुसरा असतो प्रिलोकेन.
तर लिडोकेन आणि प्रिलोकेन बेसिकली लोकल एनेस्थेशिया आहे. लोकल एनेस्थेशिया म्हणजे जर याला कुठे लावलं गेलं, म्हणजे जर मी याला माझ्या बोटाला लावलं तर यामुळे माझं बोट सुन्न होऊन जातं. सुन्न करणं म्हणजे बोटाला जे सेन्सेशन आहे, फिलिंग आहे, ती येणं कमी होते किंवा बंद होते. तर ज्या रुग्णांमध्ये अर्ली डिस्चार्जचा प्रॉब्लेम आहे किंवा शीघ्रपतनाचा प्रॉब्लेम आहे, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम आहे, त्यापैकी खरं पाहिलं तर PMEचे 3 कॉज असतात. होल्डिंग पॉवर कमी होते, सिमन जे असतं ते जास्त थिक नसतं. पण 80% पुरुषांमध्ये जो अर्ली डिस्चार्जचा प्रॉब्लेम आहे तो यामुळे असतो कारण त्यांचा जो पुढचा जो भाग आहे, पुढचा हा जो पेनिस हेड आहे हा खूप सेन्सिटिव्ह होऊन जातो. त्यांच्या पेनिसमध्ये सेक्स खूप लवकर चढतो आणि सामान्य माणूस ज्याला सेक्स करताना, पेनिट्रेशन करताना, रगडताना त्यांना हळूहळू हळू क्लायमॅक्स यायला हवा या पुरुषांमध्ये, कारण हा एरिया खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे, तर एकदम क्लायमॅक्स येतो आणि एकदम हे लोक डिस्चार्ज होऊन जातात. तर जर या पेनिसवर असा एखादा स्प्रे स्प्रे केला गेला तर तो एरिया सुन्न होईल आणि तो एरिया सुन्न झाल्यामुळे त्यांची जी फिलिंग आहे ती कमी येईल आणि ज्यामुळे ते बराच वेळ सेक्स करू शकतील. तर हो, ठीक आहे, तुम्ही आता स्प्रे केला, तुमचा पेनिस तर आता खूप जास्त वेळ काम करतोय. याचा अर्थ असा की तुम्ही सेक्स एन्जॉय सुद्धा करताय? नाही. या स्प्रेचा ॲडव्हान्टेज हा आहे की तुम्ही बराच वेळ टिकून सुद्धा राहाल आणि होऊ शकतं तुमची वाईफ किंवा पार्टनरला प्लेजर सुद्धा मिळेल. पण या स्प्रेचं नुकसान हे आहे की हा स्प्रे पेनिसवर लावल्याने तुमचा पेनिस जो आहे तो सुन्न पडतो. तर बऱ्याचशा रुग्णांमध्ये 2 कंप्लेंट्स असतात. पहिली कंप्लेंट अशी असते की सर, आम्हाला सेक्स करताना सेक्सची मजाच येत नाही. ठीक आहे, सेक्स करतोय, आमचा टायमिंग वाढला, आम्ही सेक्स खूप चांगला करतोय, पण जी एक मजा यायला हवी, जी एक फिलिंग यायला हवी ती येत नाही आणि आता असं वाटतं की सेक्स करायची इच्छाच होत नाही. आणि दुसरी कंप्लेंट अशी आहे की सर, आमचा सेक्स करता करता पेनिस ढिला होतो, कारण आमचं सेन्सेशन संपतं, सेक्स फीलच होत नाही की आम्ही वजायनामध्ये आहोत की नाही, की आम्ही स्त्रीच्या योनीमध्ये आहोत की नाही, योनीच्या उष्णतेची जाणीव होत नाही, आम्हाला हाताची जाणीव होत नाही आणि या कारणाने सेक्स होतच नाही. तर मी जो लास्ट टाइम स्प्रे वापरला त्याने माझं इरेक्शन डाऊन झालं आणि त्यामुळे मी सेक्स पूर्णच करू शकलो नाही. मग यावर सोल्युशन आहे का की आपण स्प्रेचा फायदा घेऊ शकतो आणि सेक्सची आम्हाला मजाही घेता येईल आणि आमचं डिस्चार्जही होऊ दे आणि ढिलंही पडू नये? हां, आहे. त्याला म्हणतात ट्रायंगल ऑफ लव्ह. तर जेव्हा कधी तुम्ही या स्प्रेचा वापर कराल तर तुम्ही या स्प्रेला पूर्ण पेनिसवर स्प्रे कराल, मागे पुढे आणि खूप जास्त स्प्रे कराल तर पूर्ण पेनिस सुन्न पडेल आणि तुमचा सेक्स पूर्णतः संपेल. तर तुम्हाला कधीही हा स्प्रे पूर्ण पेनिसवर स्प्रे नाही करायचा आहे. आपल्याला फक्त हा स्प्रे एवढ्याच एरियामध्ये स्प्रे करायचा आहे. हे तुमचं मूत्राचं छिद्र आहे, हे तुमचं फेंडुलम आहे किंवा सील म्हणतात. जर मुसलमान असाल तरी तुम्हाला हे सील असेल. आणि हा खालचा भाग जिथे तुमचं पेनिस आहे ते आपापसात या ठिकाणी भेटतं. आता या ट्रायंगलवाल्या एरियामध्ये म्हणजे मूत्राच्या छिद्रावर आणि या ट्रायंगलवर तुम्ही फक्त कमी प्रमाणात 1 किंवा 2 स्प्रे जर मारले तर त्याने तुमचा टायमिंगही वाढेल. आणि कारण तुमचं ग्लान मोस्ट कॉमन लोकांमध्ये जो सेन्सिटिव्ह एरिया आहे तो फक्त एवढाच असतो, याला ट्रायंगल ऑफ लव्ह म्हणतात. ट्रायंगल ऑफ लव्हवर माझा एक व्हिडिओ आहे खूप डिटेलमध्ये, तो तुम्ही बघू शकता. पण जर तुम्ही ट्रायंगल ऑफ लव्हवर टार्गेट कराल आणि पूर्ण ग्लानला टार्गेट नाही केलं तर तुम्हाला सेन्सेशनही येत राहील, इरेक्शनही डाऊन होणार नाही, इरेक्शनही हार्ड राहील आणि तुमचा टायमिंगही इन्क्रीज होईल. बऱ्याच रुग्णांचा हा प्रॉब्लेम असतो की आम्ही स्प्रे केला पण त्याचा आम्हाला फायदा मिळाला नाही. पहिल्या 2, 3, 4 वेळा होऊ शकतं की तुम्हाला स्प्रेचा फायदा मिळणार नाही, कारण तुम्हाला योग्य डोसही माहीत नाही आहे तुमच्या शरीरासाठी आणि ना तुम्हाला करेक्ट जागा माहिती आहे. हे तर जेव्हा तुम्ही रेग्युलर इंटरकोर्स कराल आणि हा स्प्रे तुम्ही प्रॉपरली यूज कराल आणि तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला एक स्प्रे करायचा आहे, 2 करायचे आहेत की 3 करायचे आहेत, की तुमच्या बॉडीसाठी तुमची सेन्सिटिव्हिटी कमी करण्यासाठी किती स्प्रे गरजेचा आहे, त्यानंतरच तुम्हाला याला यूज करण्याची आयडिया मिळेल. तिसरा इम्पॉर्टंट पार्ट हा आहे की तुम्हाला हा स्प्रे म्हणजे समजा की तुम्ही एकदा वापरलात, दोनदा वापरलात तर तुम्हाला आयडिया येईल की किती स्प्रे तुमच्यासाठी योग्य आहे, किती स्प्रेने तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतोय. पण प्रत्येक रुग्णामध्ये स्प्रेचा ॲक्शन टाईम वेगवेगळा असतो, कारण होऊ शकतं की तुमच्या आत हा स्प्रे फक्त 5 मिनिटात काम सुरू करेल, माझ्यासाठी स्प्रेला काम करायला 15 मिनिटं लागतील आणि दुसऱ्या एखाद्या पेशंटमध्ये स्प्रेला काम करायला अर्धा तासही लागेल. तर तुम्हाला तुमच्या स्प्रेचा टायमिंग डिसाईड करायला वेळ लागेल, कारण या स्प्रेला काम करायला सुद्धा थोडा वेळ लागतो. कंपनी म्हणते 5 ते 7 मिनिटात परिणाम दिसू लागेल, पण माझा अनुभव हा आहे, माझ्या रुग्णांचा अनुभव हा आहे की स्प्रेला पूर्ण इफेक्टमध्ये यायला 10 ते 15 मिनिटं लागतात. मग हा स्प्रे तुम्ही तेव्हा वापरा जेव्हा तुम्ही सेक्स सुरू करणार आहात. स्प्रे केल्यानंतर 10 ते 15 मिनिटं तुमच्या पार्टनरला फोकस करा, त्यांच्याशी फोरप्ले करा, त्यांना तयार होऊ द्या, जमल्यास त्यांना डिस्चार्ज करून द्या आणि तोपर्यंत स्प्रेचा परिणाम सुरू होईल आणि त्यानंतर सेक्स चालू केल्याने तुमचं टायमिंग बऱ्याचदा अर्धा तास, एक एक तासही होऊ शकतो. पॉसिबिलिटी ही सुद्धा आहे की तुम्ही योनीमुखात डिस्चार्ज होणार नाही आणि तुम्हाला बाहेर काढून हाताने डिस्चार्ज करावा लागेल. त्यानंतर प्रश्न उद्भवतो की हा स्प्रे तुम्ही पेनिसवर यूज करताय तर एक गोष्ट गरजेची आहे की या स्प्रेला यूज केल्यावर तुम्ही वजायनामध्ये घुसू नका आणि अजिबात ओरल किंवा ब्लोजॉब करू नका, कारण जर तुम्ही स्प्रे केलाय आणि त्यावर इमिजिएटली पाणी, थुंकी किंवा सलायवा लागला तर हे औषध काम करणार नाही आणि त्याचा रिझल्टही येणार नाही. स्प्रे यूज केल्यानंतर तुम्ही कॉन्डम घालू शकता. कॉन्डम घातल्याने स्प्रेवर काही परिणाम होत नाही. स्प्रे तुम्ही जेव्हा यूज करता तेव्हा तुम्ही हे लक्षात ठेवा की आपलं पेनिस क्लीन असू दे, त्यावर काही स्मेग्मा, पांढरेपणा, पाणी किंवा योनीमुखावरचे जे ज्युसेस असतात ते असू नयेत.
एका रात्री तुम्ही हा स्प्रे दोनदा किंवा तीनदा वापरू शकता. जर तुम्हाला सेक्सची खूप इच्छा आहे आणि एका रात्री दोनदा किंवा तीनदा पार्टनरच्या जवळ जायचं असेल तर या स्प्रेला तुम्ही प्रत्येक वेळेला वापरू शकता. पण लक्षात ठेवा की हा स्प्रे तुम्ही दोनदा किंवा तीनपेक्षा जास्त वापरू नका. जर तुम्ही एका रात्री दोनदा वापरलाय तर पुढचे 3-4 दिवस याला पुन्हा वापरू नका, कारण अशा औषधांचा बऱ्याचदा बॅड साईड इफेक्टही होऊ शकतो. तर साईड इफेक्टने सुरू करूया. हा स्प्रे जर इतका चांगला आहे तर PMEच्या ट्रीटमेंटसाठी का यावं लागतं? PMEसाठी का यायचं? डॉक्टर साहेब तुम्हाला का दाखवू? स्प्रे तर दाखवला तुम्ही, मार्केटमध्ये मिळेल, यूज करू, आमची मर्जी. हा स्प्रे वापरता येईल लीजरसाठी, एन्जॉयमेंटसाठी, पण हा स्प्रे कधीही तुम्हाला ठीक करणार नाही. या स्प्रेचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत. पहिलं, काही काळानंतर तुमची बॉडी या स्प्रेबरोबर रेझिस्टंट करायला लागेल. होऊ शकतं पहिल्या 10 वेळेस हा स्प्रे खूप चांगलं काम करेल, त्यानंतर हळूहळू हळूहळू या स्प्रेचा ॲक्शन किंवा इफेक्ट संपायला सुरुवात होते. याला म्हणतात स्टॉप ॲक्शन, कारण बॉडी या लिडोकेन किंवा पिलोकेनशी रेझिस्टंट होते. तर तुम्ही हा स्प्रे एका स्थायी रूपात वापरू शकत नाही. असा जर कोणी माणूस आहे जो महिन्यातून एकदा वापरत असेल तर ठीक आहे, पण जर तुम्ही रेग्युलर मॅरिड लाईफमध्ये असाल तर हा स्प्रे कधी ना कधी काम करणं बंद करेल. दुसरं, या स्प्रेमध्ये अल्कोहोलही असतं, ॲनेस्थेशियाही असतो. तर काही वेळा काही रुग्णांमध्ये हा स्प्रे इन्फेक्शन करतो, जळजळ करतो, बलनायटिस करतो, लिंगाच्या पुढे तोंडाशी सूज निर्माण करतो. तिसरं, इरेक्टाईल डिस्फंक्शन. जर तुम्हाला थोडाही ED असेल आणि तुम्ही या स्प्रेला यूज केलं तर कुठे ना कुठे तुम्हाला सेन्सेशन येणं कमी होईल आणि त्यामुळे तुम्हाला लिंगामध्ये ढिलेपणा येऊ शकतो. खूपशा रुग्णांमध्ये जे स्प्रे यूज करतात इरेक्टाईल डिस्फंक्शनची कंप्लेंट डेव्हलप होत जाते. आणि चौथं, वाईफला बऱ्याचदा हा स्प्रे आवडत नाही, कारण या स्प्रेमध्ये विचित्र टेस्ट असते आणि वाईफच्या योनीमध्ये बऱ्याचदा ही जळजळ किंवा इरिटेशन क्रिएट करते. तर खूप पुरुषांमध्ये हा स्प्रे वापरल्यानंतर एकतर कॉन्डम म्हणजे फ्लेवर कॉन्डम जर तुम्ही ओरल करत असाल, नाहीतर तुम्हाला कॉन्डम घालण्याची वेळ येऊ शकते, कारण हा स्प्रे स्त्रियांना त्रास देतो. आणि पाचवं, जर तुम्ही बाळाचं प्लॅनिंग करताय, प्रेग्नन्सी प्लॅनिंग करताय आणि जर हा तुम्ही स्प्रे वापरताय तर हा स्प्रे जो आहे परमिसायडल असतो, हा तुमच्या स्पर्म काउंटला मारू शकतो, प्रेग्नन्सीमध्ये त्रास होऊ शकतो. तर जर तुम्ही सेक्सची मजा घ्यायचा एक इझी, फास्ट प्रकार, स्वस्त प्रकार शोधत असाल तर आणि डॉक्टरला दाखवायचं नसेल तर हा जो डिले स्प्रे आहे, क्लायमॅक्स डिले स्प्रे आहे, हा तुमच्यासाठी खूप फायदेशीर असू शकतो. पण एक आहे की तुम्हाला याला यूज करता आलं पाहिजे आणि तुम्ही याच्या साईड इफेक्टपासून दूर राहावं. व्हिडिओ पाहण्यासाठी thank you. समजला असेल तर लाईक करा, व्हिडिओ मित्रांमध्ये शेअर करा, कमेंट करा. मी तुम्हाला तुमची सेक्स लाईफ इम्प्रूव्ह करण्यासाठी असं उत्तम नॉलेज कायम देत राहीन. Please subscribe. Thank you.